नमस्कार, मी यामिनी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज बघायला मिळतातच, देवाधर्माचे, रेसिपीजचे आणि हे रांगोळीचे सुद्धा होम. या व्हिडिओमध्ये आपल्याला नेहमी वापरामध्ये येणारे असे लक्ष्मी पाऊल, स्वस्तिक आणि ओम अशी रांगोळी मी तयार केली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी तर मी स्वस्तिक काढायला घेतलं होतं. त्यासाठी आपण हाताने पण व्यवस्थित काढू शकतो, पण परफेक्शन येण्यासाठी मी मोबाईलमध्ये छान असा फोटोज डाउनलोड करून घेतला आणि त्यावर ओ एच पी शीट ठेवून त्यावर हलक्या हाताने स्केच पेनने ड्रॉ करून घेतला आणि ते एकदम छान असं परफेक्ट येतं. आणि अशाच पद्धतीने मी ओम आणि लक्ष्मीच्या पावलांची पण ट्रेसिंग करून घेतली होती. आणि हा एक छान आणि सोपा उपाय आहे. एकदम ड्रॉइंग जर परफेक्ट नसेल तर अशी ट्रेसिंग करून घ्यायची. आणि तुम्हालाही कोणत्याही प्रकारचे जर काढायचे असेल रांगोळी तर व्यवस्थित असं ट्रेस करून घेतलं ना ते रांगोळीवर परफेक्ट येतं. चला तर मग आता हे ड्रॉ करून झालेलं होतं माझं. त्यानंतर मी फेविकॉलमध्ये थोडंसं पाणी टाकून ते पातळ असं त्यावर लावून घेतलं पूर्ण. एकदम काठोकाठ व्यवस्थित लावायचं आहे. हा जो ब्रश मी यूज केलेला आहे तो एक आपला नॉर्मल वॉटर कलरसोबत जो ब्रश येतो तोच हा ब्रश आहे. आणि नंतर जे बॉर्डरसाठी आपण यूज करणार आहोत तो चार नंबरचा ब्रश यूज कर केला आहे मी. म्हणजे बॉर्डर एकदम छान आणि व्यवस्थित अशी येत असते. आणि या आधी तर सांगितलं आहे की O H P sheet use केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला कळलंच असेल आतापर्यंत की कोणकोणते मी शीट यूज केले आहे. आणि इथं मी एक पाऊल आणि फक्त स्वस्तिकलाच टाकून घेतलेला आहे फेविकॉल, म्हणजे त्यालाच एकच कलर द्यायचा होता, रेड कलरचा वापर करायचा होता दोघं ठिकाणी, म्हणून मी तिथे दोघं यांना आधी लावून घेतला आणि पूर्ण रेड कलरची रांगोळी त्यावर पसरवून घेत आहे. आता तो रेड कलर टाकून झाला होता. नंतर मग मी ऑरेंज कलर ओमसाठी मला यूज करायचा होता, म्हणून मी तिथंच वेगळी फेविकॉल लावून घेतलं आणि मग आता तिथं ऑरेंज कलर मी टाकून घेणार आहे. आणि दुसरं जे पाऊल आहे त्यावर मी येलो कलर टाकणार आहे, म्हणून ते पण थोडं वेगळं फेविकॉल त्यानंतर लावावं लागेल. असं तुम्हाला जे कलर कॉम्बिनेशन वेगवेगळं करायचं राहिलं तर तुम्ही त्या पद्धतीने एक एक कलरसाठी वेगवेगळं फेविकॉल वेगवेगळ्या वेळेस लावायचा, कारण कलर मिक्स होत नाही आणि आपल्या रांगोळीला पण छान व्यवस्थित कलर वेगवेगळा येतो. ते व्यवस्थित झाल्यानंतर एक दोन मिनटासाठी वेट करून त्यावर थोडं दुसऱ्या पेपरने असं दाबून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राची जी रांगोळी आहे ती साईडला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे काहीसं आपलं फर्स्ट लेअर जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता ही एक दोन तासासाठी तरी वाळवण्यासाठी ठेवायची आहे. आता इथे मी ते वाळवून घेतलं आहे, छान कोरडी झालेली आहे रांगोळी. आणि आता परत सेकंड लेअर त्यावर देऊन घ्यायचं आहे. जिथे आपल्याला परफेक्शन वाटत नाही आहे तिथे व्यवस्थित असं बॉर्डर टाकून घ्यायची आहे, रांगोळी व्यवस्थित लावायची, फेविकॉल व्यवस्थित लावून मग ती रांगोळी त्यावर टाकून घ्यायची आहे आणि सेकंड लेअर एकदम परफेक्ट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी ते लावून घेऊन सेकंड लेअर पण त्याच कलरने व्यवस्थित टाकून घेणार आहे. जर तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि याच्या आधीचा बॉर्डर्सचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे बॉर्डर रांगोळीचा, तो पण बघा तुम्ही, त्याने पण तुम्हाला खूप छान आयडिया येईल. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असाल तरी माझे चॅ व्हिडिओज तुम्हाला खूप उपयुक्त ठरतील, कारण त्यामध्ये संपूर्ण माहिती मी व्यवस्थित सांगितलेली आहे डिटेलमध्ये. फेविकॉल लावून रांगोळी टाकून झाल्यावर असं पेपरने थोडं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित रांगोळी ती त्यावर बसते आणि फिनिशिंग पण खूप छान येते त्याला. तुम्ही लास्टला बघाच, त्याची फिनिशिंग मस्त आलेली आहे. आता इथे रांगोळीची सेकंड लेअर पण कंप्लीट झालेली आहे. थोडा वेळ त्याला पण वाळू दिलं होतं मी आणि त्यानंतर बॉर्डर करायला घेतली. गोल्डन कलरची बॉर्डर मी देणार आहे त्याला, त्यासाठी मी चार नंबरचा ब्रश यूज केला आहे. पहिले सांगितल्याप्रमाणेच हा जो असतो ब्रश त्याच्याने बॉर्डर खूप छान येते आणि याच्यापेक्षा काही बारीक असेल तर तो पण तुम्ही यूज करू शकता, पण हा पण खूप छान असतो. ॲक्रेलिक कलर यूज केले तरी चालतात, पण मी सध्या तरी वॉटर कलरच यूज करते. गोल्डन एक स्पार्कलचा गोल्डन कलर होता आणि एक साधा गोल्डन, त्याला मिक्स करून मी ही बॉर्डर तयार केली आहे. अशा पद्धतीने पूर्ण यांना बॉर्डर लावून घेतलेली आहे. आणि आता बघा, हे जे आहे रांगोळी ही कुठेही तुम्ही वापरू शकता रोजच्या वापरामध्ये. आता गौरी गणपतीसाठी तर ही लक्ष्मीची पावलं तर आपण दिवाळीत, दसऱ्यात, गणपतीत, नवरात्रीत सगळीकडे तुम्हाला कामात येतील आणि खूप उपयुक्त असे तीन शिक्के आहेत. ते तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.